नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्रावण विशेष हळदीच्या पानातील मऊ लुसलुशीत पातोळ्या. त्यासाठी एका कढईत 2 वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ह्यात घालूया 1 वाटी बारीक केलेला गूळ. हाताने असं थोडंसं दाबत दाबत एकत्र करायचं. गॅस बंदच आहे. मी हे आधी फक्त मिक्स करून घेते. गूळ मऊ असल्याने अगदी पटकन मिक्स झालं. 5 मिनिटं हे झाकण देऊन असंच ठेवायचं. 5 मिनिटांनंतर कढई गॅसवर ठेवून आत्ता गॅस चालू केलेला आहे. ह्यात घालूया 1 चमचा साजूक तूप. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1 चमचाभर खसखस घालूया म्हणजे चव छान येईल. गूळ आणि खोबरं थोडा वेळ आधी मिक्स करून घेतलं की सारण अगदी पटकन तयार होतं. जेवढं खोवलेलं खोबरं असेल त्याच्या अर्ध्या प्रमाणात गूळ घेतला की गोडी बरोबर होते, पण तरीही कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे गूळ घालू शकता. अगदी 5 मिनिटातच मीडियम आचेवर असं छान कोरडं सारण तयार झालंय. आता गॅस बंद करायचा आणि ह्यात घालूया वेलची जायफळ पावडर व थोडंसं चिमूटभर मीठ घालते. असं चिमूटभर मीठ घातल्याने गोडाच्या पदार्थाला अजून छान चव येते. आता हे सारण दुसऱ्या भांड्यात काढून संपूर्णपणे थंड करून घ्यायचं. पातोळ्यांसाठी लागणारी तांदळाची उकड काढूया. त्यासाठी मी भांड्यात 2 वाटी पाणी गरम करायला ठेवलंय. यात घालूया चवीपुरतं पाव चमचा मीठ, अर्धा चमचा साजूक तूप किंवा तेल काहीही चालेल, म्हणजे आपली उकड छान मऊसूत होईल. त्याचबरोबर अर्धा चमचा साखर घालायची, म्हणजे वरची पारी अगदी अगोड होणार नाही. तेल तूप प्रमाणातच घालायचं. पाण्याला अशी खळखळून उकळी आली की गॅस कमी करायचा आणि ह्यात तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं. तर हे घरी तयार केलेलं सुगंधी तांदळाचं पीठ आहे. तुम्ही घरातील रोज भाकरी करायचं तांदळाचं पीठ वापरलं तरी त्याच्यासुद्धा पातोळ्या छानच होतात. गणपतीत मोदक किंवा पातोळ्या बनवण्यासाठी सुगंधी तांदळाची पिठी घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी लिंक व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघितलं नसेल तर नक्की बघा आणि गणपती बाप्पासाठी मऊ सुगंधी मोदक बनवा. 2 मिनिटं मिक्स केलं की फक्त 1 मिनिटभरासाठी झाकण देऊन शिजवूया. 1 मिनिटानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद आहे तरी पण 5 मिनिटं हे असंच झाकून ठेवायचं. 5 मिनिटानंतर हे पीठ परातीत काढून पाण्यात फक्त हात बुडवून थोडंसं गरम असतानाच मळून घ्यायचं. हात भाजत असतील तर तुम्ही तांब्या किंवा वाटीचा वापर करू शकता, पण उकड जास्त थंड होऊन द्यायची नाही.
5-6 मिनिटं असं छान मऊसूत मळलं की हातावर थोडंसं तूप किंवा तेल घेऊन परत एकदा मळायचं आणि 5-10 मिनिटं झाकण देऊन बाजूला ठेवायचं. 10 मिनिटांनंतर परत एकदा पीठ थोडंसं मळून घेतलंय. तुपाच्या हाताने ह्याचे छोटे गोळे करायचे. पातोळ्या बनवण्यासाठी मी इथे हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ह्या पानांमुळे पातोळ्यांना चव छान येते. हळदीची पानं छोटी मोठी असू शकतात. जर जास्त मोठी असतील तर कैचीने असं मधोमध कापून 2 भाग करू शकता. हळदीच्या पानाला ह्या गडद रंगाच्या बाजूने सगळीकडे असं तूप लावून घ्यायचं. त्यानंतर पानाच्या मधोमध पिठाचा गोळा ठेवून पातळसर थापून घ्यायचं. पातोळ्या करण्यासाठी पिठाची उकड काढताना मोदकच्या पिठापेक्षा पण थोडीशी मऊ उकड काढायची, म्हणजे मस्त पातळसर थापता येतात. आपण मोदकची उकड काढताना 2 वाटी पिठासाठी 2 वाटीच पाणी वापरतो, पण ही उकड काढताना शक्यतो पीठ तेवढंच घ्यायचं, पण पाण्यात घालताना 1-2 चमचे पीठ कमीच घालायचं किंवा कधी कधी तांदळाच्या प्रकारानुसार पाणी कमी अधिक लागू शकतं, त्यामुळे अंदाज घेत घेत पीठ घालायचं. असं पातळसर थापून झालं की आपल्या आवडीप्रमाणे सारण भरून बोटाने व्यवस्थित करायचं. त्यानंतर असं फोल्ड करून घेते. एकदा चेक करायचं बरोबर एकावर एक आलंय का. त्यानंतर असं थोडंसं दाबून हे खोलायचं आणि बोटांनी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, म्हणजे पानाच्या रेषा यावर उमटतील. वाटल्यास हे जास्तीचं पान कापून टाकलं तरी चालेल, किंवा मग आधीच पानाला असं फोल्ड करून करंजीसारखं करून घेऊ शकता. त्यावर तुपाचा हात फिरवून आपल्याला जेवढी पातळ पारी आवडते तेवढी थापून झाली की सारण भरायचं. जर थापायला जमत नसेल तर पिठाचा गोळा पानावर ठेवून लाटण्याने लाटू शकता. सारण ओलसर ठेवायचं नाही, असं छान कोरडं झालं पाहिजे, नाहीतर पातोळ्या उकडल्यानंतर त्यातील गूळ बाहेर येईल. जर चुकून सारण पातळ झालंच तर सारणात थोडीशी तांदळाची पिठी भुरभुरायची. अशा प्रकारे पातोळ्या करून झाल्यानंतर भांड्यात पाणी आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं. पाण्याला अशी उकळी येत आली की पातोळ्या ठेवलेली चाळण ह्यावर ठेवायची आणि झाकण देऊन शिजवायचं. साधारण 17 ते 18 मिनिटात मी गॅस बंद केलेला आहे. एकदा चेक करायचं, असं अलगद पान सुटलं, पीठ हाताला चिकटत नाही म्हणजे व्यवस्थित शिजलंय.
तर ह्या पातोळ्या मी पहिली 5-6 मिनिटं हाय फ्लेम आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर वाफवून घेतल्या आहेत. थोड्या गरम असतानाच चाळणीतून काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता आतील खोबऱ्याचं सारण दिसतंय, एवढं पातळ आवरण झालंय. हळदीच्या पानांच्या रेषा मस्त उमटल्या आहेत आणि सुगंध तर एकदमच भारी. पातोळ्या अगदी मऊ लुसलुशीत झाल्या आहेत. तर नैवेद्यालाच काय, एरवी सुद्धा ह्या पातोळ्या तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. लहान मोठे सगळेच आवडीने खातात. हळदीच्या पानांमुळे या पातोळ्यांना एक वेगळा सुगंध येतो, पण हळदीची पानं नसतील तर केळीच्या पानात सुद्धा करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.